तर नमस्कार, आज आहे सोमवार आणि आजचा विषय काय माहिती काय? आजचा विषय आहे आम्ही फसलो गेलो, आम्हाला फसवलं. तर तो विषय तुम्हाला सांगतो, पण त्याआधी आमच्या घरातलं वातावरण तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही आमची पूजा मॅडम काय करत आहे, झाडू मारत आहे. पूजा मॅडम हाय करा. हा, आणि त्याच्याच बाजूला इथं आमची दिदाबाई काय करते?
कोबी किसते.
कोबी किसते, कोबी कापते मन. आणि आमच्या हर्षद दादा TV बघतोय,
जे त्याचं रोजचंच काम.
जे त्याचं रोजचंच काम आहे, है की नाही? तर विषय काय आहे दिदाबाई, सांगा जरा, विषय सांगा, विषय सांगा की.
विषय आहे खोटवणुकीची.
हां, सरळ सांगा, सरळ सांगा,
काय झालं?
खोटं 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 झालं.
तुम्ही सांगा पूजा मॅडम विषय.
बघा, आम्ही ऑर्डर केलता गॅमलर, काय गेमलर,
गेम गिमलर गिमलर.
गॅम्बलर,
गिमलर, हा.
गिम्बलर
तर आलं काय काय कुठे गेलं ते बघूया.
दाखव ना, दाखव काय आलं ते दाखव.
1,500ची वस्तू आली. बापरे, एवढी मोठी वस्तू आली ना, विचारूच नका. हे बघा, 1,500 रुपये घेऊन आम्हाला ऑनलाईनवरती फसवलं गेलेलं आहे.
हा,
तर असे ऑनलाईनचे ऑर्डर करायच्या अगोदर तुम्ही ऑनलाईन कुठून केले, काय केले, कुठल्या फेसबुकवरून केले, इंस्टावरून केले का यूट्यूबवरून केले, ते बघून मग ऑनलाईन करत जा.
विचार करा, हा
ओळखीचे असेल तर, बिना ओळखीचे असेल तर करू नका.
हा. तर मित्रांनो, आम्ही फेसबुकवरून बघितलं 1,500त गिम्बलर भेटते म्हणून आम्ही ऑर्डर केलं. ऑर्डर आलं एका बॉक्समध्ये. त्या डिलिव्हरी बॉयनी आम्हाला आधीच सांगितलं की तुम्ही पैसे दिल्याशिवाय बॉक्स उघडू शकत नाही, आधी मला पैसे द्या मग तुम्हाला बॉक्स मी उघडू देणार. मग त्याला 1,500 रुपये आम्ही दिले आणि त्यातनं निघालं हे गिम्बलर, काय म्हणजे याला?
Selfie stick.
Selfie stick. तर असं आम्हाला फसवलं आज.
आणि एवढ्याशी कागद भरली होती त्यात.
त्या बॉक्समध्ये नुसती कागदच भरलेली होती. तर तुम्हाला पण असं कोणी फसवलं असेल तर नक्की कमेंट करा.
आणि असं
त्या लिंकचं नाव काय होतं दीदी? Shopee.in.
हा, shopee.in. नाही नाही, शॉपी नाही.
Shopee dot Shopee.inच होतं आहे काय?
शॉपी तर ॲप आहे कपड्यांचा. हा.
कोणतं तर लिंक होती, त्याच्यावरून आम्ही मागवलं होतं. तर आम्हाला 1,500 आमचे वाया गेले, आम्हाला फसवलं. तर तुम्ही असं कोणाकडनं ऑनलाईन शॉपिंग करू नका.
फसू नका.
फसू नका, डायरेक्ट दुकानातनं घ्या. <clears throat> ह्याच्याने काय होतं माहिती, असल्या फसवणाऱ्या लोकांमुळं जे चांगली लोकं आहेत त्यांचं पण नाव खराब होतं. आता आपल्यासारखे भरपूर लोकं आहेत जे ऑनलाईन काय पण वस्तू विकतात, साड्या म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, पण असं फसवणाऱ्या लोकांमुळं त्यांच्यावर पण लोकं विश्वास ठेवत नाहीत.
बरोबर.
त्यामुळं मित्रांनो, धंदा करा पण खरा धंदा करा. ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन करा, पण खरा करा. आहे का नाही दिदाबाई?
हो. बरोबर.
आम्हाला आता फसवलं 1,500 रुपयाला, जाऊ दे, स्वामी आम्हाला 1,500च्या बदली 3,000 देतील, आहे ना पूजा?
हा, बरोबर.
बरोबर आहे की नाही? बरं एक सांग, मी व्हिडिओ काढतो आणि तू कॅमेऱ्यात का नाही बघत? हां
माझी कामं चालू आहेत आणि तुम्ही मध्येच व्हिडिओ काढायचा.
हां, तू एवढी भाव खाते काय तुझ्या मायला तुझ्या? हां, आता भाव खाऊन उपयोग काय झाले ना? 22-25 वर्ष झाले, आता काय भाव खाती? हां
तेव्हा भाव खाल्ले असते तर पप्पाचं आता जरा काहीतरी झालं असतं.
हां, तेव्हा जर भाव खाल्ली असतं मी दुसरीकडे कुठंतरी ॲडजस्टमेंट केली असती.
आता पप्पा मोबाईल करून असं ब्लॉग तरी नाही काढले असते.
एखादी एखादी गुजराती मारवाडी आणली असती. ही वडरी आणली आणि आता भाव खाते.
हम्म.
हां,
सर का वडरे वडरे आणले म्हणून तर एवढे मोठे मोठे ऍडजस्टमेंट करते दुकानाचं, एवढं एवढं वजन घेऊन जाते दुकानात, समजलं का?
काय सर का? हां, काय सर का?
नाहीतर घुंगटमध्ये बसली असती ना, बसले असते मग.
अरे घोंगटमध्ये म्हणजे ते घोंगट टाकण्यासाठी सासरवाडीतून तेवढं आलं असतं गड्डी.
सासरवाडीकडून आज करू नका. आजकाल आहे ना, जे लोक <clears throat> दहेज मागतात ना त्यांना बरोबर फटके बसतात दहेजच्या बदली, समजलं का?
हां,
दहेज मागणं गुन्हा आहे.
आजकाल ना, पहिले तर भेटत होतं ना, आपल्या जवळ लग्न होतं तर झालं होतं तेव्हा तर भेटत होतं ना.
तेव्हाची लोक येडी होती, ते असं ठेवलं म्हणून तर आत्ताच्या मुलींना एवढा अत्याचार चालू आहे जाणार आहे.
येडी नाही, शहाणी होती. मला काय दहेज दिलं सांग? हां हां, काय दिलं?
आता जर हुंडा मागितला ना, पोटात हुंडा आहे ना तोच फोडेल.
मित्रांनो, आता खरं सांगतो, हे बोलायची गोष्ट नाही. हिच्या बापाने मला म्हणले चेन अंगठी देतो तुला माझ्या मुलीसोबत लग्न म्हणजे <clears throat> लागल्यानंतर. मला नकली चेन अंगठी दिली रे, आणि मला तसंच लग्नात बसवलं. आणि मला तेवढी अक्कल नव्हती, लहान होतो मी, सोनं काय आणि काय काय. या मारी अजून चेन अंगठी देते माझी.
चैन अंगठी पाहिजे.
मग
तुम्ही काय दिले? एक चांगलं शालू तर दिले का? सांगायला लागले दिले 1200 रुपयाचं शालू घातला लग्नातून, फक्त लग्न झालं आणि पूजा झाली असतो हे सत्यनारायणची, शालू असा टराटर फाटला.
अरे अरे मग आम्हाला काय, आमच्या घरात कुठं 10 लग्न ना, मला आई वडील ना कोण, उगं करायचं म्हणून केलं लग्न. बाबा आता नाही केलं तर परत होणार नाही, मला आई वडील नाही, कोणी मुलगी देणार नाही, म्हणून तुझ्यासोबत लग्न केलं मी. हां,
मुलगी द्यायला भरपूर असतात
बरोबर नाही हर्षद? हर्षद बरोबर का नाही? हा बघ, हर्षद पण बोलतो बरोबर.
तर मित्रांनो, हा ब्लॉग फक्त त्या गिम्बलरसाठी होता. आम्हाला फसवलं तसं तुम्हाला फसवू नये म्हणून हा व्हिडिओ काढला. आमची मचमच तर होतच राहणार. तर तुम्ही असं फसवू नका आणि जे जे फसलेत असे ऑनलाईन त्यांनी कमेंट करा आणि आमच्या व्हिडिओला दीदी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला, धन्यवाद.
होय.